Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. होम मिनिस्टरच्या निमित्तानं नांदगाव तालुक्यातील माजी खासदार समीर भुजबळ यांची एंट्री. नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सवानिमित्त महिलांसाठी धमाल कार्यक्रम होम मिनिस्टर आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रम विशेष आकर्षक Bigg Boss Marathi season three व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील व होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदगाव येथे पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नांदगावकरांना या गोष्टीसाठी भेटायला आले की आलेली आहे की होम मिनिस्टर आपला शारदीय नवरात्र उत्सव अ, भुजबळ कुटुंबियांनी तुम्हाला सगळ्यांना एकत्र केलेला आहे. सो त्यांच्यामुळे मी तुमच्या समोर उभी राहिले. Thank you so much तुमच्या सगळ्यांचं, शेफाली वहिनींचं.
आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून दोन तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये जे सी बी, ट्रॅक्टर, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अ, अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्याकडे मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे जे जे मंडळ जे इथे आहेत, अ, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने आज शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
सध्या वातावरण बघता आजूबाजूला रोगराईचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यासाठी सर्व ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहे व महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजन होईल यासाठी या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजन करण्यात आलं असल्याचं माजी खासदार समीर भुजबळ यांनी सांगितलं. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहराध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, महिला तालुकाध्यक्ष अर्पणा देशमुख, महिला शहराध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुकाध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास हिरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नेरे, शंकर शिंदे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्त्या व महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.
अ, माझं नाव जागृती राहुल मस्के आणि मी नांदगावला राहते. अ, माननीय समीर भाऊ भुजबळ यांनी Home Minister हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि अ, माझी खूप इच्छा होती पहिल्यापासून की मी पण होम मिनिस्टरमध्ये पार्टिसिपेट करावं, पण मला खूप चान्सच नाही मिळाला. तर अ, मला आज चान्स मिळाला आणि मी पैठणी, म्हणजे माझा पहिला नंबर आला आणि मी पैठणी मिळवली आहे. त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद समीर भाऊ भुजबळांचं आणि योगिताताई सोनस, बाकीचे ज्यांनी पण हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांच्यामुळे मला संधी मिळाली आणि गिफ्ट पण मिळालं. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, खूप धन्यवाद.